तुम्ही कधी आगीमध्ये बटाटा भाजून खाल्लात का? नक्की खा भाजून एक दिवशी, खरंच खूप छान लागतो. आजकालची मुलं हे काही खात नाही. आम्ही लहानपणी असताना खूप काही खायचो, जसं बटाटा म्हणू नका, फणसाच्या बिया तर आवडीने खायचो, किंवा कंदारे म्हणू नका, रताळं म्हणू नका, कणगी म्हणू नका, बरंच काही खायचो आणि जे शरीराला आपल्या चांगलं असतं. पण आजकालची मुलं हे काही खात नाही. तर आज आम्ही तसेच लहानपणीची आठवण म्हणून बटाटे भाजणार आहोत आणि ते सध्या भाजत ठेवले आहेत निखाऱ्यावरती आणि अर्धे भाजून झालेले आहेत. तर ते आता आम्ही चेक करणार आहोत भाजले की नाही ते, आणि त्याच्यावरती मीठ मसाला टाकणार आणि खाणार आहोत. तर हे बघा, आग पण विझली आहे, निखारे चांगले झालेत आणि आता आपण पाहूया भाजलेत की नाही ते. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
बोल. तो भाजला नाही, त्याला ठेव ना निखाऱ्याच्या खालती. बाकी भाजले बघितलं त्याला माहितच नाही.
तर हे बघा, अशा प्रकारे बटाटे भाजून झालेले आहेत आणि आतून कुठेही कच्चे नाहीत, चांगले ते मऊसूद असे उकडले आहेत. तर आता आम्ही त्याच्याबरोबर मीठ, मिरची पूड आणि चाट मसाला आहे तो त्याच्यावरती टाकणार आणि खाणार आहोत. तर तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही पण कधीतरी असेच बटाटे भाजून खा, बघा छान लागतात.